शेवटी ती घटना घडली, ते मृत्यूची वाट बघत होते का? सदर अधिकाऱ्यांच्या होती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही प्रेत उचलणार नाहीत.
पनवेल नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी पनवेल फास्टला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
ड्रेनेज लाईनमधील चेंबर साफ करण्यासाठी गेलेल्या तीन सफाई कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. पनवेल तालुक्यातील काळुंद्रे गावामध्ये ही घटना घडली. काळुंद्रे गावामध्ये ड्रेनेज लाईन साफ करण्याचं काम गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू आहे. बुधवारी नऊ जानेवारीला सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दोन कामगार ड्रेनेजमध्ये उतरले होते. त्यांच्याकडून काहीही प्रतिसाद मिळाला नसल्याने स्वतः ठेकेदार आतमध्ये उतरले. मात्र तिघेही बराच वेळ झाला तरी बाहेर आले नसल्याने अग्निशामक दलाला पाचारण करून तिघांना बाहेर काढण्यात आलं. या घटनेत तिघांचाही गुदमरून मृत्यू झाला असून तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहेत. मृतांमध्ये स्वतः ठेकेदार विलास हरिभाऊ मस्कर आणि कामगार संतोष वाघमारे अशी दोघांची ओळख पटली असून तिसऱ्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. पोलीस प्रशासन जोपर्यंत संबंधितांवर कारवाई करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतले जाणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे.
सांगत होतो ग्रामपंचायत घेऊ नका म्हणून. झालं, महापालिका पत्रव्यवहार आहे.
नाही कशाला इथं महानगरपालिका कशाला आम्ही नव्हती सांगितली महानगरपालिका.
पत्रव्यवहार केलाय. आज आठ दहा वर्ष पत्रव्यवहार करतोय आम्ही. आमची ग्रामपंचायत घेऊ नका, नदीकडे घेऊ नका. अधिकारी महापालिका आणि महापालिका आणि सिडको या संबंधित अधिकाऱ्यांच्या वतीने गुन्हे दाखल करा. का माझा पत्रव्यवहार झालेला आहे, पत्रव्यवहार झालेला असताना टेंडर निघलेले असताना सुद्धा याही कामं केली नाहीत महापालिकेने. आमच्याकडे आहेत सगळं, माझे का ऑर्डर आहेत त्या.
तुम्ही या रितसर गुन्हा दाखल होणार, तुम्ही
अरे झालेली कामं टेंडरच्या ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायत मध्ये टेंडर झालेले सुद्धा याही अंमलबजावणी केली नाही या महापालिकेने. झाल्या लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही, राजकारण करता का भोसडीच्या लोकांच्या जीवाशी खेळून? तुम्ही कपडे बदलता सारखे, आम्ही नाही कपडे बदलत गावकरी.
गुन्हा करूया ना, उगाच गोंगाट कशाला, ज्याची चुकी आहे.
संबंधित आजची ही जी घटना घडलेली आहे, संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये आम्ही व्यवस्थितरित्या कामं गावाची एकोणीसशे पासष्ट पण करत होतो. महापालिकेला आमचा विरोध होता का ग्रामपंचायत मध्ये आमचे राहू दे, यांचा अट्टहास ही महापालिकेने आमची गावं घेतली. टेंडर आम्ही ग्रामपंचायतमध्ये केले होते, यांनी त्याची अंमलबजावणी केली नाही आहे. आम्ही पत्रव्यवहार केलंय, सिडकोला पत्रव्यवहार केलंय, महापालिकेला केलंय का बाबा बघा जीवास धोका आहे, एक ना एक दिवस घटना घडेल. अशुद्ध पाणी सांडपाणी गटारामध्ये सोडलंय, त्या सांडपाण्याचा दुष्परिणाम गावकऱ्यांना भोगायला लावाल. आज शेवटी ती घटना घडली. हे मृत्यूची वाट बघत होते का? सदर अधिकाऱ्यांच्या होती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही प्रेत उचलणार नाहीत याची शासन दखल घ्यावी. कारण टेंडर झालेले आहेत, टेंडर होऊन देखील याही कामं सुरू केलेली नाही आहेत. सिडकोई दोन्ही संबंधित आहेत
दोन्ही पण संबंधित आहेत ना, दोन्ही पण आहेत.
आणि आता जो कॉन्ट्रॅक्ट चालू होता तो तो सिडकोच्याच अंडरमध्ये होता.
आता लोक घरी जाणार का थांबणार?
नाही थांबणार, आम्ही प्रेत उचलणार नाही जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत. बरोबर आहे का रे?
गुन्हा दाखल करायला कोण येतोय?
मी येतो, चला सगळ्यांनी.
चला,
नाही
सगळे लोक दाखल करणारे, बाकी थांबा इथे. पोलीस स्टेशनला करत नाहीत का?
प्रत्यक्ष
पोलीस स्टेशनने सांगितलं का तुम्हाला करत नाही म्हणून?
नाही.
मग पोलीस स्टेशनला कशाला तुम्ही येता? तुम्ही इथे थांबा, आमचं काय म्हणणं नाही, तुम्ही थांबा ना. नाही नाही, इथे होतो का रस्त्यावर होतो?
ओके. आता सर्वप्रथम आपल्याला इथे सिडकोचा पुन्हा एकदा नाकर्तेपणा इथे आपल्याला दिसून आलेला आहे. जे आज आपण बघता इथे तीन जण मृत्युमुखी पडलेले आहेत, म्हणजे दोन जण ऑलरेडी आतमध्ये होते आणि एक मालक त्यांचा पुन्हा ते अडकलेत म्हणून काढायला गेला आणि तो सुद्धा दुर्दैवाने मृत्युमुखी पडला. आणि खरोखर म्हणजे सेफ्टीचे कुठले साहित्य असले पाहिजेत ही माहिती ॲक्च्युली टेंडरमध्येच असते आणि टेंडरमध्ये जे क्लॉज असतात त्या पद्धतीने ते सगळं करा करणं भाग पडतं. परंतु याच्यासाठी सिडकोचे अधिकारी सतर्क असणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं कुठल्याही प्रकारची जिथे मॅन्युअल हे आहेत शिवरेज लाईनचे, तिथे कुठल्याही प्रकारची माहितीचे बोर्ड किंवा माहितीचे त्याच्यावर वरती एक साधं म्हणजे चित्रीकरण असतं ते सुद्धा मला वाटतं या मॅन्युअलवर कुठे दिसत नाहीये. कारण आज आजूबाजूला इथे सगळे रहिवासी आहेत की जिथे लहान मुलं इथे खेळत असतात, समोर शाळा आहे आणि अशा या ठिकाणी सिडकोचं पुन्हा एकदा नाकर्तेपणा मला वाटतं हे दिसून आलेलं आहे. तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई होणं शंभर टक्के गरजेचं आहे.
तर जरी हे सिडकोचे कामगार असले तरी पालिका हद्दीमध्ये आहेत, तर एक विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांच्या त्यात हे जे तीन मृत कामगार आहेत त्यांच्या कुटुंबियांना काही आर्थिक मदतीचा लाभ पालिकेकडून मिळ मिळू शकतो का?
शंभर टक्के त्याच्यासाठी आम्ही आयुक्तांकडे धाव घेणार. परंतु सध्या जे आर डी गरत साहेब बोलले की जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ते पार्थिव हातात इथे म्हणजे घेणार नाही आहेत. आणि खरोखर तशा प्रकारची पावलं आत्ताच पोलीस स्टेशनमधून फोन आले, तिथे बोलवलं, त्या संबंधित अधिकाऱ्यांवर पहिले योग्य ती कारवाई होणं फार गरजेचं आहे. तर त्यांनासुद्धा कळलं पाहिजे की कुठल्या प्रकारे काम आहे, कुठल्या प्रकारे कुठे जास्त लक्ष दिलं पाहिजे, नको तिथे लक्ष. आणि आज सिडकोचं आज तुम्ही सगळ्या या पनवेल तालुका, उरण तालुक्यात आपण बघताय की सिडको कशा प्रकारे नागरिकांचे हाल करते, तर त्याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे असं मला म्हणायचं आहे.
आज काळुंद्रे गावामध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता जी झा घटना झाली ती अत्यंत दु दुःखद घटना आहे. सिडकोचे सिवरेजचं चेंबर त्यामध्ये क्ली साफ करण्याकरता दोन कॉन्ट्रॅक्टरची दोन माणसं त्यामध्ये उतरली होती. ते ते उतरल्यावरती त्यांना वाचवण्याकरता कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये त्या चेंबरमध्ये गॅस प्रकार असल्यामुळे त्या दोघांचे श्वासोच्छ्वास कोंडले, त्यामुळे त्या तिघांनाही प्र जीव वाचवता आला नाही. त्या न ठिकाणी घटनास्थळी नंतर फायर ब्रिगेडची गाडीवर त्यांचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी पोचून त्यांनी त्यांना बाहेर काढलं. त्या घटनास्थळी आपले सभा पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर होते, पनवेल शहर अध्यक्ष पगडेसाहेब होते व आम्ही तीन नगरसेवक, त्या अजय बेहरा असतील, चारुशीला घरत मॅडम व आम्ही त्या ठिकाणी थांबून त्यांना घेऊन ग्रामीण रुग्णालयात त्यांना नेलं. तिथे आम्ही त्यांचं माहिती घेतली, तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ते ऑफ झाले आहेत म्हणून. त्यानंतर आता आम्ही त्यांना पोलिसांचा पंचनामा वगैरे घेऊन आता पुढील प्रयत्न पी एमसाठी करत आहोत.